मामुपयांति ते. चांगले माणसं मान्य करतील, नवल नाही, एका वाईट माणसानं मान्य केलं. देणारा तो आहे, बुद्धी तो देतोय, भक्तीची असू द्या किंवा अभक्ताची असू द्या. देवाला विरोध करायचा, बुद्धी त्यानं दिली आहे. देवाला विरोध नाही करायचा, बुद्धी त्यानं दिलेली आहे. सप्ताहामध्ये दान मला द्यायचंय, अन्नदान करायचे, बुद्धी त्यानं दिलेली आहे. आणि जे करतात त्यांना पण अडवायचे, ही बुद्धी देणारा तोच आहे. दुर्योधनाने साक्षी दिली, दुर्योधनाने ही साक्षी दिली. जानामि धर्मम न च मे प्रवृत्ती, जानामि अधर्मम न च मे निवृत्ती, केनापि देवेन हृदि स्थितेन यथा नियुक्तोस्मि तथा करोमि. त्यानं सुद्धा मान्य केलं, धर्म अधर्म, पाप पुण्य, कर्म अकर्म करायला लावणारा तोच आहे. फक्त मी मानत नाही, हा भाग वेगळा आहे. विठ्ठल.